जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराज. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य सादर करीत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. बारा जानेवारी इसवी सन पंधराशे अठ्ठ्याण्णव राजमाता जिजाऊ मासाहेबांचा जन्मोत्सव. जय जिजाऊ. जिजाऊ तुम्ही नसता तर नसते झाले शिवरायांनी शंभू छावा. जिजाऊ तुम्ही नसता तर नसता मिळाला स्वराज्य ठेवा. जिजाऊ तुम्ही नसता तर नसते लढले मावळे. जिजाऊ तुम्ही नसता तर नसते दिसले विजयाचे सोहळे. बारा जानेवारी या दिवशी महाराष्ट्राच्या इतिहासाला एक कलाटणी मिळाली होती. स्वाभिमानाची आणि स्वातंत्र्याची साक्षात भवानी जिजाऊ रूपाने सिंदखेड राजा येथे लखुजी राजे जाधवांच्या घरी प्रकटली. हीच ती स्वराज्यजननी, हीच ती माता जिने स्वराज्याचे देखणे स्वप्न देखिले. हीच ती जननी जिने आमच्या रक्ता रक्तामध्ये स्वाभिमान भिनवला, जिने प्रत्येक मावळ्यामध्ये शिवबा घडवला. स्वराज्यासाठी लढणाऱ्या प्रत्येकावर अगदी शिवबाप्रमाणेच प्रेम केले. जिजाऊ साहेबांनी आपल्या मायेने शिवबांसाठी जीवाला जीव देणारे मावळे घडवले. स्वाभिमानाच्या ठिणगीने त्यांना पेटवले आणि पुढे हीच स्वराज्याची मशाल क्रूर यवनांना जाळून खाक करू लागली. आमच्या ह्या शूर मावळ्यांना स्वप्नात पण बघून हेच जुलमी दुश्मन झोपेत पण दचकून जागी व्हायचे. ह्या सर्वांना एकत्र ठेवणारा तो शिवबा ह्याच माऊलीने घडवला होता. या माऊलीने आपले उभे आयुष्य या स्वराज्याच्या जडणघडणीसाठी पणाला लावले. आपले सौभाग्य आणि आपल्या पोटचा गोळा देखील या स्वराज्याला ओवाळून टाकला. पण पत्नी म्हणून धीराने शहाजी राजांच्या सोबत उभ्या राहिल्या. शिवरायांच्या मातृत्वाबरोबरच त्यांचे गुरुत्वही त्यांनी स्वीकारले. प्रसंगी याच माऊलीने हाती तलवारही धरली. स्वदेश, स्वधर्म, स्वभाषेची जाण तेव्हाही सर्वांना झाली. आणि अखेर कित्येक वर्षांच्या संघर्षानंतर बत्तीस मन सोन्याचे सिंहासन रायगडी अवतरले. स्वराज्य मिळाले आणि त्या स्वराज्याला छत्रपती मिळाला. जिजाऊंच्या नव्हे तर कोणाच्या आशीर्वादाने. बारा जानेवारी इसवी सन सोळाशे साठ मराठे राजापुरात घुसले. अफजल वधाच्या धक्क्यातून सावरायला वेळ मिळायच्या आत झालेल्या मराठ्यांच्या आकस्मिक हल्ल्याने आदिलशाहीचे सगळे अधिकार व सरदार हादरले होते. हे इंग्रजांच्या पत्रावरून स्पष्ट होते की दहा डिसेंबरपर्यंत दौलोजी राजापूरला पोहोचले नव्हते. दाभोळच्या बंदरात अफजल खानची तीन जहाजे उभी होती ह्याची माहिती राजांना होती व त्यांनी दौलोजीची ती जप्त करायला सांगितले होते. पण दौलोजी तिथे पोहोचायच्या आत महमूद शरीफने ती तेथून हलवली व राजापुराला पिटाळली. बारा जानेवारी इसवी सन सोळाशे एकसष्ट स्वराज्यावर संकट.
शाहिस्तेखान पुण्यात पावसाळ्यानंतर किल्ले चाकणच्या अनुभवावरून शिवरायांचे डोंगरी किल्ले घेण्याचा विचार शाहिस्त्याने सोडून दिला. मराठे मात्र चिवट प्रतिकार करून शाहिस्त्यास कुठलीही संधी देत नव्हते. सरनोबत नेताजी काका व अन्य सरदार कडोविकडची लढाई व प्रतिकार करत असल्याने शाहिस्तेखानाने कोकणपट्टीकडील लक्ष केंद्रित केले आणि तो पुण्यास आला. बारा जानेवारी इसवी सन सतराशे आठ छत्रपती शाहू महाराजांचा राज्याभिषेक दिन. मराठा साम्राज्याचा सुवर्णकाळ गगला जाणारा सतरावे शतक. या कालखंडामध्ये महारा या कालखंडामध्ये मराठ्यांच्या घोड्यांच्या टापा मोगलांच्या राज्यात धुमाकूळ घालू लागल्या. छत्रपती शिवराय, छत्रपती शंभूराजे यांच्या पश्चात सर्व मराठा सरदार दरगदार यांच्यावर उत्तम नियंत्रण ठेवून आणि मराठा साम्राज्याचा हिंदुस्थानात प्रथम विस्तार करणारे थोरले छत्रपती नावारूपास आले. बारा जानेवारी इसवी सन सतराशे एकोणऐंशी वडगावची लढाई. सतराशे सत्याहत्तर मध्ये नाना फडणीस यांनी कलकत्ता कौन्सिल बरोबर केलेला कराराचा भंग करत फ्रेंचांना पश्चिम किनारपट्टीवर बंदर उभारण्याची परवानगी दिली. ब्रिटिशांनी प्रत्युत्तरादाखल मुंबईवरून सैन्य पाठवले. जानेवारी सतराशे एकोणऐंशी मध्ये तीन हजार नऊशे ब्रिटिश सैन्य कर्नल एगर्टनच्या नेतृत्वाखाली पुण्यावर चालून गेले. वाटेत रघुनाथरावांचे सैन्यही येऊन मिळाले. मराठ्यांचे सैन्य महादजी शिंदे व तुकाजी होळकर यांच्या नेतृत्वाखाली होते. ब्रिटिश सैन्याच्या वाटेत असंख्य अडथळे आणून त्यांना चाल थंडावली व त्यांनी तळेगाव येथे तळ टाकला. महादजींनी वाटेतील सर्व रस्त्यामधील गावातील कुरणे जाळली, विहिरी विषमय करून टाकल्या. तसेच मुंबईकडून येणारी रसदही पूर्णपणे तोडून टाकली. ब्रिटिश सैन्याचे अन्नपाण्याहून हाल होऊ लागले. ब्रिटिशांनी माघार घेण्याचे ठरवले. बारा जानेवारी सतराशे एकोणऐंशी रोजी मध्यरात्री मराठ्यांनी ब्रिटिशांवर आक्रमण केले व सर्व बाबतीत चित्त करून वडगाव येथे शेवटी ब्रिटिश सैन्य महादजींना शरण आले. बारा जानेवारी इसवी सन अठराशे त्रेसष्ट स्वामी विवेकानंद जन्मदिवस. कोलकाता येथे एक तेजस्वी बालक जन्मला. ते पुढे स्वामी विवेकानंद नावाने ओळखले जाऊ लागले. त्यांचा आज जन्मदिवस. भारतीय तत्वज्ञानाचा जगभर प्रसार करणारे तत्वज्ञ रामकृष्ण परमहंस यांचे शिष्य. गुरूंची स्मृती चिरंतन राहावी यासाठी त्यांनी रामकृष्ण मिशनची स्थापना केली.